नमस्कार, मी पंजाब डक माझ्या शेतामधून एक लाईव्ह अंदाज देत आहे. आज दुपारनंतर तीनच्या नंतर मात्र सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर, संगमनेर, ओझर, ओझर गण ओझर, पुन्हा आळेफाटा, विघ्नहर विघ्नहर कारखाना परिसर, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर तीनच्या नंतर कुठं थेंब दिसतील, कुठं पाऊस पडायला दिसेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर आज मध्यरात्रीच्याला मात्र संगमनेर तालुका, अहिल्यान संगमनेर तालुका, अहिल्यानगर जिल्हा, आळेफाटा, संग जुन्नर, सिन्नर, जुन्नर, सिन्नर, त्याच्यानंतर कडाष्टी, बीड, पाटोदा, पाटोदा, त्याच्यानंतर दोन पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या परिसरामध्ये बीड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा मध्यरात्री मात्र बाराच्या दोनच्या मात्र बऱ्याच ठिकाणी पेंडोलचा पाऊस पडलेला दिसेल, म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या लक्षात यायचा. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे वातावरण जवळपास राज्यामध्ये आता जवळपास ना चौदा तारखेपर्यंत, चौदापर्यंत असंच राहणार आहे. म्हणून हे काही पिकासाठी चांगलं वातावरण आहे. ज्यांच्याकडे हरभरा पीक आहे त्यांना फुल धारण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे. वेलवर्गीयसाठी खूप खूप चांगलं वातावरण आहे. टरबूज खरबूज लागवडीसाठी खूप वाश पोषक वातावरण आहे. ऊस उगवण्यासाठी खूप पोषक वातावरण आहे. पण काही जणांसाठी नुकसानकारक आहे. मग ते कोणासाठी? कारण की <clears throat> बऱ्याच शेतकऱ्याची कांदा काढणी चालू आहे, तर त्यांचा कांदा उघड्यावर पडलेला आहे, त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे. मग कर्नाटक कर्नाटक मंगसुळी त्या भागातील तंबाखू काढणं चालू आहे, तर त्यांच्यासाठी नुकसानकारक आहे. डाळिंब शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे. कशामुळे? कारण की ह्या वातावरणामध्ये दिवसा देखील धुई असते, त्याच्यामुळे त्याचं नुकसान होतं. म्हणून त्यांनी बुरशीनाशकाची फवारणी करणं आणि आपलं आपल्या पिकाचं नियोजन करायचं त्यांनी त्यांचं स्वतः करावे. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं ते हे आता हे वातावरण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ते अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, नांदुरा, खामगाव, मेहकर ह्या परिसरामध्ये आज दुपारच्याला सूर्यदर्शनच होणार नाही. खूप ढगाळ येईल असं वाटतं, पाऊस येईल का? फक्त तुरळक ठिकाणी थेंब येतील, विदर्भात काही पाऊस पडणार नाही, म्हणून तुरीचं पीक तुरीचं काही तुमच्या नुकसान होणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. चौदा तारखेच्या नंतर परत तुम्ही तूर काढू शकता. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे देखील हे काय होणार आहे, तेरा चौदाच्या दरम्यान परत हे वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं हे पाऊस येण्याचं कारण काय झालं, तामिळनाडू, चेन्नई आणि बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे. त्या चक्रीवादळ काय झालं, ते चक्रीवादळ तामिळनाडू आणि केरळमध्ये पाऊस तिकडे आज खूप पडणार आहे आणि त्याचा असर काय होणार आहे, आंध्र प्रदेशला फटका बसणार आहे, कर्नाटकला बसणार आहे, त्याच्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्राला बसणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंधरा जानेवारीच्या नंतर लगेच परत वातावरण पुन्हा सुरूच होईल, पुन्हा थंडी चालू होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण आता याच्यानंतर वीस जानेवारीच्या नंतर पुन्हा वातावरणात थंडी कमी कमी होत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्याचे मला फोन आले की दोन हजार सव्वीसला दुष्काळ पडणार आहे का? तर मी मागं खूप ठिकाणी स्पष्टीकरण दिलं, यूट्यूबमध्ये सांगितलं दोन, आणि काही जणांनी काय केलं, टायटलमध्ये टाकलेलं एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडणार आहे, त्यांनी ते टायटल टाकलेलं आहे, म्हणजे हेडलाईन टाकलेली, तसं काही होणार नाही. तुम्हाला सांगू इच्छितो दोन हजार सव्वीसला मात्र सरासरी इतका पाऊस पडणार आहे, जसा दरवर्षी आपल्या महाराष्ट्रात का पडतो तितकाच पडणार आहे, आणि पण पिकं मात्र चांगले येणार आहेत, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. परत काही शेतकऱ्याचे फोन आले, मग आम्ही यावर्षी ऊस लावले, मग आम्हाला पाणी कमी पडेल का? तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला पाणी काही कमी पडणार नाही. तर त्याचं कारण सांगतो की दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चौऱ्याऐंशीला जितकं विहिरीची पाण्याची पातळी होती तितकी भूजल पातळी तितकी वरी आलेली आहे, आणि तितकी पातळी ह्या सव्वीसमध्ये काही कमी होणार नाही, त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीसला परत खूप पाऊस पडणार आहे, सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे, जसा पंचवीसला पडला तसं सत्तावीस अठ्ठावीसला पडणार आहे. म्हणून ऊस शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, काही चिंता करू नका, तुमचं काही पाणी कमी पडणार नाही. दोन हजार सव्वीसमध्ये देखील पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रात बरेच जवळपास साठ सत पन्नास साठ टक्के पन्नास साठ टक्के तळे भरतील, आणि काही काही सत्तर टक्के जातील, काही साठ टक्के जातील, कोणते चाळीस टक्क्यावर राहतील, काही शंभर टक्के भरतील. म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. चांगलं वातावरण दोन हजार तुम्हाला एक सांगू इच्छितो, म्हणजे हे बदल कशावरून ओळखायचे तुम्हाला सांगतो की मी मागं एक वर्षापासून सांगतो की दोन हजार सव्वीस पाऊस कमी राहील, सत्तावीस अठ्ठावीस खूप पडेल, त्याच्यानंतर दोन हजार एकोणतीस कमी पडेल, तीस एकतीस जास्त पडेल, दोन हजार बत्तीस कमी पडेल. आता यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, जर दोन वर्ष जास्त पाऊस पडणार, एक वर्ष कमी पडणार, आणि त्या दोन वर्षामध्ये एक वर्षाची सरासरी करून टाकणार, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि पाहू शकता हे खूप आभाळ आलेलं आहे, आमच्या तिकडे देखील रात्रीच्याला मध्ये थेंब पडतील, म्हणून हे देखील परभणी जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.